आता काय करावं सांगा एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी, तुम्हीच सांगायचं आहे. बघा काय केलं एमपीएससीनी, एक अठरा सप्टेंबरला काय केलं, एक नोटिफिकेशन प्रसिद्ध पत्रक पाठवलं आहे. बघा हे दाखवतो तुम्हाला, हे आहे याचं काय आहे स्वरूप बघा. त्यामध्ये हे जे कंबाईनची एक्झाम आहे ना याच्याबद्दलही बोललेलं आहे आणि राज्यसेवेच्या एक्झामबद्दल सुद्धा बोललेलं आहे. आता पहिले राज्यसेवेच्या एक्झामबद्दल काय बोलले आहे ते सिम्पलमध्ये साध्या भाषेत सांगतो. म्हणजे विद्यार्थ्यांनी प्रत्येक वेळेस आंदोलन करायचे, ट्विटर वॉर करायची, रस्त्यावर यायचं आणि त्याच्यानंतरच एक्झाम होईल आपली. दोन हजार चोवीसची पूर्ण वर्ष चाललं गेलं, एकतर क्लिअर तर करून द्यावं की ह्या तारखेनंतर किंवा दोन हजार पंचवीसलाच आम्ही एक्झाम घेतो, चोवीसची एक्झाम होणार नाही. काहीच क्लॅरिटी दिलेली नाही आहे, काहीच सांगितलेलं नाही आहे. नोटिफिकेशनमध्ये एवढा बघा घापला बघा कसा केलेला आहे. पहिले कंबाईनचं सांगून देतो ना तुम्हाला. कंबाईनमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, हे जी पोलीस उपनिरीक्षक म्हटलंय ही एक्झाम आणि ही जी इथं दिसत आहे तुम्हाला एकूण दहा एक्झाम होतात ना कंबाईनमध्ये, ठीक आहे. त्यामधले पोलीस उपनिरीक्षक ही तीन नंबरची एक्झाम आणि लिपिक टंक लेखक ह्या आठ नंबरचे जे एक्झाम इथं दिसत आहे यांचं प्रसिद्ध पत्रकच आलेलं नाही म्हणते. आणि समोर लिहिलेलं आहे इत्यादी, काय म्हटलं ई टी सी एक्सेट्रा इत्यादी. हा इत्यादी शब्द तर एमपीएससीच्या सिलेबसमध्ये असतो ना, आउट ऑफ the box प्रश्न येतात, ठीक आहे. बघा काय म्हटलेलं आहे, थोडंसं वाचून दाखवतो म्हणजे समजेल. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस संदर्भात काय म्हटलेलं आहे की जे शैक्षणिकदृष्ट्या सामाजिक आणि मागासवर्गीयांकरता जे एस सी बी सीचे आरक्षण आहे ना त्याचा अधिनियम ते सव्वीस फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यातली गोष्ट आहे मध्ये तरतूद विचारात घेता शासनाने सर्व विभागातून गट ब आणि गट सेवाकरिता सुधारित मागणीपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असल्याने ते मागणीपत्र परत पाठवले. कोणाकडे पाठवले ते पत्र? त्या आयोगाने पुन्हा पाठवले, त्या त्या विभागाकडे पाठवले. आता विभागाकडून ते पुन्हा येणं येणं होते की हे एस सी बी सीच्या जागानुसार किती जागा निघणार, किती वॅकन्सी असणार. आणि त्यानंतर सुद्धा आयोगाला फेब्रुवारी महिन्यापासून त्यांनी काय पाठवलेलं नाही आहे, आता सप्टेंबर महिना आला ते पत्रच पाठवलेलं नाही आहे. आणि कोणाकोणाचे बघा इथं म्हटलंय पोलीस उपनिरीक्षक आणि अन्य विभागातील लिपिक टंकलेखक आणि इत्यादी. आता इत्यादी म्हणजे काय, आपण आरटीआय टाकतो की जागा सांगा किती खाली आहे, तर आरटीआय पण तो रिपीट रिपीट पाठवून आले हे तीस दिवसात. इतका गोंधळ करून ठेवलेला आहे, म्हणजे विद्यार्थ्यांचा जीव घेणा प्रयत्न चालू आहे. आणि बघा हे झालं एमपीएससीचं कंबाईन बद्दल. राज्यसेवेबद्दल काय म्हटलं बघा, राज्यसेवेची एक्झाम मध्ये बघा एकूण एवढ्या एक्झाम होतात, ठीक आहे. आणि ह्या दोन हजार चोवीसचा शेवटचा चान्स होता विद्यार्थ्यांकडे की जे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा एक्झाम देणार आहे. बऱ्याच जणांचं वर्ष वाढत आहे, वय वाढत आहे, है ना, एक्झामची डेट पुन्हा पुन्हा समोर जात आहे, डिस्टर्बन्स होत आहे पूर्ण. त्याच्यामध्ये काय म्हणते, बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नुसार आपण काय केलेलं वाढवलं आहे म्हणते की पूर्व परीक्षा ही समोर गेली. पण आता अजूनपर्यंत बघा किती दिवस झाले, ऑगस्ट झाला, सप्टेंबर एक महिना झाला, एक महिन्यात त्यांना एकही मिटिंग घेता आली नाही. आणि आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही मिटिंग घेतो आणि त्या मिटिंगमध्ये काय ठरवतो बघा, एक्झामची तारीख नाही ठरवणार असं सांगितलं नाही आहे. सदर परीक्षेच्या अनुषंगाने व इतर विविध मुद्द्यासंदर्भात निर्णय घेण्याकरिता. आता विविध मुद्दे म्हणजे काही समजलं नाही आम्हाला. विविध मुद्दे म्हणजे काय, तुमची एक्झामची तारीखच ठरत नाही आहे की आम्ही तारखेबद्दल निर्णय घेतो, मुद्दे तर तुम्ही आधीच केले असेल ना, म्हणून तर एक्झामची तारीख वाढून आले प्रत्येक वेळेस. तर या रोजी बैठकीत म्हणजे तेवीस सप्टेंबरला बैठकीत आयोज आयोजन करण्यात आले असून बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आल्यावर परीक्षेची सुधारित तारीख जाहीर करण्यात येईल. तेव्हा कुठे तारीख समजेल, म्हणजे या मुद्द्यावर डिस्कशन होईल, काय होईल, म्हणजे यावर्षी एक्झाम होण्याचे चान्सेस आहे की नाही याबद्दल पण आता एक संभ्रम निर्माण झालेला आहे. प्रत्येक वेळेस ट्विटर वॉर करायचा, प्रत्येक वेळेस एक्झामसाठी करायचं. आपण की लहान अशी मुलं थोडी आहे की आपल्याला समजत नाही, इलेक्शन आहे, सर्व गोष्टी समजत आहे, ते एक्झाम किती समोर जाणार याचा पण एक अंदाज नाही लागत आहे. प्रत्येक वेळेस एम पी एस सीचे काही ना काही अफवा आणि यूट्यूबवर बरेच जण येऊन काही ना काही बोलून जातात. तर विचार करा, एम पी एस सीचे ह्या सगळे नोटिफिकेशनबद्दल काही निर्णय घेणे एम पी एस सीला आता ठरवा लागणार आहे, कारण की दोन हजार चोवीसची एक्झाम जी आहे आता आपला सप्टेंबर महिना आला आहे, परत इलेक्शन आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी चांगला चान्स आहे, त्यांना अभ्यास करायला टाइम मिळत आहे, वेळ मिळत आहे. पण जे विद्यार्थी जुने झालेले आहे, जे ऑलरेडी अभ्यास करून थकलेले आहे, त्यांना आता एक्झामची वाट बघत आहे, त्यांचे पेपर सॉल्व्हिंग आहे, त्यांच्यासाठी ही खूप वाईट गोष्ट आहे. तर प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांनी समोर येऊन आंदोलन करून मागण्या मांडून हेच काम करत राहिलं तर अभ्यास कधी करणार ते? तर एम पी एस सीला थोडा निर्णय चांगल्या प्रकारे घ्यायला लागेल. तर आपण एम पी एस सीला आयोगाला एक विनंती करू आणि पुढचं तुम्हाला काय करायचं आहे याच्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये मला मेन्शन करा. हे नवीन अठरा सप्टेंबरचं नोटिफिकेशन आहे आजचं आणि यानुसार आता एक्झाम आणखी समोर गेलेली आहे. अजून तीन चार महिने एक्झाम होणार नाही, कारण की सिंपल आणि साधी गोष्ट आहे की एक्झामची जाहिरात आल्यापासून पुढे तुम्हाला म्हणजे कंबाईनची जाहिरात आल्यापासून दोन अडीच महिने आणखी मिळतात आणि राज्यसेवेची एक्झाम तर एक महिना आणखी समोर गेलेलीच आहे, कारण की तेवीस सप्टेंबरला बैठक बसली तर तिथून आठ दहा दिवस आणि परत मग दहा दिवसाचं तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करणे आणि बाकी प्रोसिजर करणे, तर त्याच्यामध्ये पण कोणती एक्झाम नसली पाहिजे, परत आचारसंहिता लागली नाही पाहिजे, बाकी गोष्टी पण आहे. तर आता याच्यावर तर खूप मोठे अफवा येणार आहे वेगवेगळ्या याची. तर मी बाकी सर्व विद्यार्थ्यांना फक्त एकच सांगू शकतो की अभ्यास आपला करत राहा, बाकीच्या ठिकाणी पडू नका. कोण काय म्हणते, कधी कधी एक्झाम येणार आहे, जेव्हा येईन तेव्हा आपल्याला करावं लागणार आहे, नाहीतर मग परत आपल्याला ट्विटरवर आणि आंदोलन करणं याच्याशिवाय पर्याय पण नाही आहे. तर आता बघू आपण काय होणार आहे समोरच्या दिवसांमध्ये, आयोग काय करते, केव्हा एक्झाम होते किंवा दोन हजार पंचवीस मध्ये एक्झाम जाते. क्लिअरिटी जर दिली यांनी की दोन हजार पंचवीस मध्येच एक्झाम आपली होणार आहे, चोवीस मध्ये आम्ही घेत नाही, तरी विद्यार्थी समजून जातात की अभ्यास करावा लागते आता पंचवीस साठी. परंतु क्लिअरिटी नाही, प्रत्येक वेळेस डेट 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 वाढत आहे आणि विद्यार्थ्यांचं इथं खूप मोठं नुकसान करत आहे. जे विद्यार्थी वयाने मोठे झालेले आहेत त्यांच्यासाठी तर खूप मोठा हा म्हणजे जीव घेणा प्रयत्नच आहे असं म्हणावं लागेल. तर सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न उपस्थित करा, काही असेल तर आपण पुढे बघू. आर टी आयचा काही फायदा नाही आहे, बरेच आर टी I टाकून चुकलो आहे, त्याच्यावर तेच ते रिप्लाय येतात, हे आलेलं आहे, हे माहिती उपलब्ध नाही आहे, हे माहिती उपलब्ध नाही आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.